नमस्कार सर्वांना, आपल्या चॅनलवर तुमचं सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आज आहे होळी, तर होळीच्या तुम्हाला सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर माझा थोडासा तीन दिवसापासून व्हिडिओ टाकलाच नाही, कारण की आमची इथे ते शेजारी बाबा आहेत ना, त्यांचं निधन झालं होतं, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ शूट नाही केला.
अरे मला टावेल आण रे हर्षा.
तर आज तिसरा दिवस आहे. तर इथे दादूच्या पप्पाने आणलं आहे बाजार. तर हे बघा, तुम्हाला दाखवते आता बाजारातून काय काय आणलं ते.
मुरमुरे, चिवडा, मुरमुरे.
तर दादू काढू लागला. हे कोणते? हे हायब्रिड केले काकडी आहे, आहे की दादू? कढीची भाजी, पत्तागोबी,
आपल्या देशातली नाही ही काकडी.
मुरमुरे आणि वाटायला आहे जे खाजू येते म्हणून त्यांना त्यासाठी त्यांनी आणलेले आहे.
या बा ही भाजी. गोबी आणली.
पत्तागोबी, मुरमुरे पण आणले दादू पप्पांनाच, फुलगोबी,
गोबी गोबी. ते या पावसात काहीतरी आणलं.
अजून काय आणलं?
हे पावसात
धने आणलेली आहे. हे बघा, मस्त असं मिक्स धने येतात बाजारात ना, छान बाजा धने भेटतात गावाकडे बाजारामध्ये.
कोथिंबीर आणली.
तरी ते आणली मस्त छान अशी कोथिंबीर.
आणि आठ रुपया ना, आठ रुपया ना तीन तेवढे मोठाले
तर मला आज भजे करायचेच आहे, तर त्यासोबत मस्त भजेसाठी कोथिंबीर तर खरंच छान आहे. त्यानंतर आहे फुलवर गोबी. तर आम्ही इकडे याला फुलगोबी म्हणतो पण दादू. प्रवीण पावडर बाजारात छान मस्त भेटतं म्हणून ते तिथून आणलेले बाजारातूनच. इथं आणले मटाची डाळ, म्हणजे मटकीची डाळ, शेंगदाणे, शेंगदाणे काय कुठले, काकडी, कोण
शेंगदाणा.
टावेल घे जरा.
टाकला तो.
आणि त्याच्यानंतर आहे
त्याच्यानंतर काय
आपला मोठा टरबूज.
आपला मोठा टरबूज का नाही
आता भिजायला टाकायचे.
तर आपलं तिकडे केवढ्याला आणली पिशवी? होय पिशवी.
वीस वीस रुपयाला
दादू
तेरा एकच आहे टेऱ्यात.
दादू काय की खेळायला
नाही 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 ते नंतर येईन रे की.
मग
मस्त असा छान बाजार आणलेला आहे.
नंतर येईल किवी.
बाजार आहे
चारशे रुपयाचा.
एवढा चारशे रुपयाचा बाजार आहे, काहीच नाही. आणि तेवढं एक टरबूज,
आणि हो पाचशे रुपयाचा आहे.
एक टरबूज आणि हे
पाचशे रुपयाचा नाही, ते टरबूज दहा रुपयाचं आहे.
केवढ्याला दादू टरबूज?
दहा रुपये.
अरे पुसू नका भाऊ त्याला, ऑटोमॅटिक पाणी.
तो कसं पाचशे रुपये. मस्त असे काकडी ते आणलेली.
टरबूज दाखव ना, टरबूज दाखव.
खाली ठेव, खाली ठेव रे
खाली खाली टरबूज दहा रुपयाचं.
टरबूज दररोज पण टरबूज थांब सांगतो काय आणलं.
तू वय बाजूला.
आता टाकतो आम्ही चिवडा.
पूर्ण टाकतो का?
कांदा कोथिंबीर घे का
अरे बापा,
कांदा दे बाबा पकडा.
कांदे घे बघू.
कांदा अजून अम्मा, आता होती पप्पा, आम्ही शाळा होती आ- होळी रंगने लय खेळलो.
हम्म.
आबा
काय होतं तुमची आज?
ये दिवाळी होळी होळी.
दिवाळी नाही, होळी.
मग हे बाय.
कोण आणला कलर?
मम्मी दिलं ना पैसे.
हो का?
तस नको करू फुटून जे.
नाही, तो रंग मिक्स केला बा का झालं म्हणून.
त्याच्यात टाक रे.
हे बा मम्मी, रंग मिक्स केला तितका झाला हिरवा आणि गुलाबी. पुढच्या होळी लोक जाऊन
आणि ड्रेस ना दादू.
उद्या मामाच्या गावाला जायचं आपल्याला.
कशाला?
ये नाही का?
का दादू, मला पाणी दे रो प्यायला, ताण लागली. अरे देवा, सगळं शोकलं दादा. ताट झाकणी ठेवा द्या.
ए पप्पाला.
आता लाल निघतं की नाही पाहू आता टरबूज.
आता हे अंदाजे टोला आहे आपला. ते बाबा बाबा म्हणला तर लाल निघेल म्हणून, पण मग आता आपण जेवढं टरबूज आणले तेवढे खराबच निघलेले.
डॅडी,
लाल टके.
अरे भारी भारी निघले.
ओ डॅडी,
अहो काय
फोनमध्ये फिका फिका दिसू राहिला कलर फोनमध्ये काऊन कोण.
त्याचा मोबाईल पाहू लागल्या.
फिक्का नाही, टरबूज लय गोड आहे.
दादू खाऊन पाय बरं कसं आहे.
खाऊन पाय बरं जातो.
आणि दे त्याच्याकडे दुसरं कापा.
थांब थांब, त्याला अशी काप
बैस खाली बैस रे दादू.
धर, वरचं हे काढ, मधलं काढून घे फक्त. गोड आहे का?
अहो
हम्म, इकडं गोड आहे.
अहो.
चांगलं आहे, दहा रुपयाचा टरबूज स्वस्त मस्त. द्या इकडं. आता खाऊन बघते कसं आहे तर. हम्म, गोड आहे.
हम्म. गोड आहे रे खरंच. कोणी म्हणणार दहा रुपयाचं आहे.
मंडीतून आणलेले पिके निघले ते.
हो ना, त्याच्यामुळे एकच घेतलं मी.
अरे हात धुवायचे आहे ना.
हम्म.
मम्मी, एक पोरगं चांगले.
पाणी प्यायला चालत नव्हतं, पाणी प्यायला चालत नव्हतं नळाचं.
हा कोणता? मी दुसऱ्यात नंतर आले का?
मम्मी
आणि इतकं घाण यायला येत होती त्याच्या पप्पा.
मम्मी मम्मी, एक पोरग चांगलं आहे बा. माझ्या डोळ्यात पोरं हे घालायचे नाही लोक गेलत रंग त्या पोरानं मग इथलं काढला रंगा, मग दर्शक दर्शक रंग द्याला.
कोणतं बरोबर आहे?
जे इथलं जे तुमचं पाचवीतलं.
पाचवीतलं होतं.
अजून विचार.
तो काय वाचेल ते मला ते सांग. तो काय वाचेल?
कोणाला पण दे ना.
शाळेत नाही का आमची शाळेची भिंत आहे तिथे चैत्र नाही तर.
अरे हा, शाळाची भिंत, खरी गोष्ट आहे.
अजून विचार तिसरा प्रश्न काय तर.
आपण शाळेत जे जातो ना त्यावर लक्ष द्यायचं. अरे ऐक, थांब. आणि तिसरा विचार बाई.
हम्म.
रा राष्ट्रीय फूल चला, तुम्हाला माहिती सगळं.
गुलाब गुलाब.
गुलाब नाही, कमळ.
कमळ आहे.
गा.
राष्ट्रीय खेळ
कबड्डी, हॉकी. हॉकी काय ते?
ते क- कबड्डी.
अशी पप्पा.
नाही, हॉकी आहे. समजा गाडी
हा ते हुशार आहे.
आणि बॉल.
हा थांबा थांबा.
हा हा का आला थांब ना तो.
अजून चौथा
राष्ट्रीय रुपाय.
एक रुपया.
बराबर. आवाज ना या सांगते ना, या सांगतो. अं, रा- राष्ट्रीय पक्षी हा, राष्ट्रीय प्राणी
मोर. वाहक.
ते तुला माहित आहे.
पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर मी इथं पुरण जे आहे ते आता या यांना मॅश करून घेते.
व्यवस्थित घेऊन काही.
तर हे बघा, आता तुम्हाला बॅक कॅमेरे. तर आता इथे मी पुरण करून घेते. तर हे बघा, कारण की मला पण पुरणपोळ्या खायच्याच होत्या. भरपूर दिवस झाले मला पुरणपोळी खायची होती, पण म्हणलं आज होळीच्या निमित्ताने मी पुरणपोळी पण खायची आणि सण पण आहे. इथं माझं पुरण झालेलं आहे. पीठ भिजून घेतलं मी, एक तास एक तास झाला असं मी पीठ भिजून घेतलं आहे. मस्त असं छान पुरण झालेलं आहे. आणि आता वाजले संध्याकाळचे साडेचार. तर मी लवकरच स्वयंपाकाला लागले. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणला का तर थोडासा जास्त उशीर लागतो, तरी एक दीड तासात मी पटपट आवरून घेणार आहे. तर इथं झालं माझं पुरण. तर हे बघा, मस्त असं छान पुरण झालेलं आहे. तर माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला छान असं तुमच्या ज्या काही दुःख असेल तर ते खरंच होळीमध्ये जळून जावं, तुमच्या इच्छा आकांक्षा पुरवो आणि त्याच्या मागून मागून माझ्या पण इच्छा आकांक्षा पुरवो. तर हे बघा, मस्त असं छान पुरण झालेलं आहे तयार.
मम्मी, मी मला ते मला रसगुल्ला करते.
दूध नाही ना,
आणि हा.
तिथे मी तांदूळ भिजू घातलेत. मी इथं मस्त असं पीठ भिजून घेतलेलं आहे. मस्त असं एकदम असं मऊ झालेलं आहे बघा. आणि मस्त असं पातळ पातळ के पीठ भिजवलं. मस्त अशा पुरणपोळ्या टम्म फुगतात आणि मऊसूत होतात, खायला पण छान लागते. त्याच्यामुळे मी अगोदर एक तास झाला मी पीठ भिजून घेतलं होतं.
मम्मी, पप्पाला आमचं ते दूध.
नाही आणणार ते. तर आता इथे मी पुरण बारीक करून घेतलं, त्यानंतर पीठ भिजवून घेतलं आणि आता मी उभे कट करून कांदे भजेसाठी करून कट करून घेते. तर आहे ना बाहेर खूप दांगडो चालू होता लेकरांचा, त्यांचा आवाज तर उद्या आहे रंगपंचमी, त्याच्यामुळं मग मुलांची चांगली तयारी चालू आहे बाहेर. म्हणजे आज पण ते शाळेतून आले होते, तर थोडीफार होळी खेळून आले ते शाळेतून, तर त्याच्यामुळे मी तो आवाज पूर्ण म्यूट केलेला आहे, कारण की ना दांगडू दांगडू करत होते लेकरं, त्याच्यामुळं मग म्हटलं म्यूटच करावं. तरी ते मी लसण मिरची बारीक कट मिक्सरमधून करून घेतली. त्यानंतर ते कोथिंबीर पण बारीक कट करून घेतली किती मोठी. तर आज मस्त असं पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर ताईनो माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. ताई दादा काका मामा मावशी सगळ्यांना. तरी तुम्ही माझ्या दीदीला बोलत होते, तर आता दीदी माळं भरते. तर इकडे माझं चालू आहे पीठ भिजण्याचं काम. तर हळद पावडर हे लाल तिखट काट बारीक केलं होतं ते असं सगळं मिक्स करून मी आता भज्याचं पीठ भिजून ठेवते. तर माझी हर्षू मला मदत करायला आलेली आहे. तर आता ती भांडे लावून देते जाळीमध्ये आणि जे काही भांडे झाले ते घासून घेते. म्हणे मम्मी मला माझ्या मुली खूप मदत करू लागतात. तर इथे आता मी पीठ भिजून घेते. तर चवीनुसार मीठ हे टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पाणी होतं तर ते पाणी टाकून आता मिक्स करून घेते. तर आरशूने भांडे नेले तर घासायला आणि मोठी दीदी ना घर झाडून काढते. तर अशा मुलींना मस्त मदत करू लागतात मला, खरंच मुलीची सर येत नाही. तर आता मी स्वयंपाक करेपर्यंत तेवढं त्या दोघीजणी कामं करून घेते. तरी ते मी आणली होती दाड्याची पोळी. तर पुरणपोळीला म्हणलं तर दाडाच लावते मी. तर आता इथे लगेच पुरणपोळी करायला घेते. बघा तुम्ही माझ्या पुरणपोळी कशी झाली, तर आवडते तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला मग आता मी पटपट पोळी.
बाई मी शोभाची तलवार, बाई मी दुर्गेचा अवतार.
तर टंगून फुगलेली पोळी मी रील केलेली आहे पुरणाच्या पोळीवरती. ते गाणं होतं, पुरणाच्या पोळीचं जेवण वाढीन तू लग्न करते का. तर मस्त छान असे व्ह्यूज येऊ लागले त्या गाण्याला. तर मला तर वाटतंय रील रील जे करते ना मी, तर वीस पंचवीस हजार व्ह्यूज यायला पाहिजे, पण शक्यतो येतच नाही. त्याचं कारण काय मला काहीच कळत नाही. पण मी जसं शक्य माझं जसं जसं मला वाटेल तसं तसं मी रील्स बनवत राहते. तर मस्त अशी छान पुरणपोळी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते आता. हम्म हर्षूला पुरणपोळीचा वास पण आलेला आहे तिकडे. तरी बघा मस्त अशी छान झाली. ओ my God, गेली पडून. तसे मस्त छान झालेली पुरणपोळी. थोडंसं तेल खाली टाकून घेतलं त्यांना, छान असे भाजते. जेवढं पीठ असं एकदम असं पातळ जेवढं भिजवलं तेवढी पोळी खूप छान अशी मऊ लागते, खायला पण छान आणि एकदम मऊसूत होती.
नाही ना ग बाई, तुला
पण तुम्हाला समोरून दाखवते पुरणपोळी कशी झाली. तर
तरी ती माझी पुरणपोळी झालेली आहे. आणि त्यानंतर घेतलं मी कटाची आमटी करायसाठी कांदा उभा कट करून भाजून घेते चांगला लाल होईपर्यंत. तर कटाची आमटी शक्यतो आम्हाला घरात कोणाला आवडत नाही, पण दीदीला कटाची आमटी आणि भात पांढरा सोबत खायला आवडतो. तर म्हटलं थोडीशी तिच्यासाठी कटाची आमटी करू. तर इथे चालली कटाची आमटी. हर्षाच्या पप्पाला ना अजिबात पुरणपोळी अजिबात आवडत नाही.
दाद्या चालला.
आ, या.
अरे देवा.
मम्मी जायचंय आता. आता मम्मी माझे ना जेवण.
थांब, बाबाला पूजा नाही वाटते. तर आता माझे कुरडई आणि पापड तळून झाले, त्यानंतर घेतले मी भजे तळायला. तर इथे भजे तळते. तर ताईनं माझ्या चॅनलला अजिबात व्ह्यूज येत नाही, याचं कारण मला काही समजत नाही. मी जसे होईल तसे मी व्हिडिओ प्रय टाकत असते, प्रयत्न करत असते, पण माझ्या चॅनलला काही व्ह्यूजच येत नाही. तर त्याचं कारण काही समजलं नाही मला आणि मी कंटिन्यू व्हिडिओ टाकत राहते. मला वाटतं रोज माझ्या व्हिडिओला दोन हजार तीन हजार असे व्ह्यूज यावं, पण येतच नाही. तर असे भजे झालेले माझे, तर भजे करून घेते. तर सगळ्यांनी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा, अशी माझी इच्छा आहे. तर कोणते बी नवीन यूट्यूबर असलं का त्यांना तेच वाटतं का व्ह्यूज यावं, सबस्क्रायबर वाढावं, कमेंट्स यावं, तर ते लाईक यावं, तर ते काही येत नाही. तरी ते मी आता भजे जास्त टाकले ह्यावेळेस. तरी बघा इथे जास्तच भजे टाकले. तरी ते घेतली मी बटाटा आणि आता कांदा बटाटा भजी करायची, कारण की दादू म्हणे भजीमध्ये बटाटा टाक. तर मी ते बारीक मस्त अशा चकल्या करून घेतल्या. तरी बघा दादूच्या आवडीचं म्हटलं का दादू तर मधा मधात लुगडबुगड चालूच करतो. आणि त्यानंतर मग फुलवर गोबी पण होती, तर मग गोबी पण घेतली मस्त अशी. कांदा भजी, बटाटा भजी आणि गोबी भजी असे तीन प्रकारचे भजी केलेत मी. तर खरंच खूप छान आणि मस्त झाले होते टेस्टिंगला.
तर आता इकडे तळेपर्यंत आता गोबी घेतली आहे. तर आता मी बारीक
तर आता मी ते गोबी घेतली आता.
हवा दुधाची घ्या बाई, दूध घ्या. कशी आहे बाई, बाई धन्यवाद.
तर इथं मस्त आता मी गोबी आणि बटाट्याचे दोन्ही मिक्स असे भजे करू लागले. कसे लोल भज्याचा वास आहे.
बापरे, बाई कसं आहे?
भारी ना.
अरे दादा, आमच्या तिच्या स्वयंपाक झाला का?
डब्बा नाही झाला.
जाऊ दे.
दुधाची काय नाही
फोन द्या, फोन द्या.
केली कटाची आमटी. तर कटाच्या आमटीसाठी आता थोडंसं सगळं झालेलं आहे आणि कटा कटाच्या आमटीचीच रेसिपी दाखवायची होती, पण काय झालं का आशिष पप्पाला फोन लागतोय, कारण की याच्यात बॅलेन्स आहे, त्याच्यामुळं त्यांना फोन न्यायचा आहे बाहेर. तर चला मग आता मी तुम्हाला नंतरच भेटते. तर मस्त झालेले आहेत आपले बटाटे भजे, गोबी भजे आणि साधे कांदा भजे, असे तीन प्रकारचे मी भजे केलेत. तर तुम्हाला दाखवते आता बॅक कॅमेऱ्याने. असे बटाटे भजे झालेत आणि इथं साधे, आणि त्यानंतर आता इथं गोबीचे करू लागले आणि ते कुरड्या पापड तळून ठेवले, पांढरा भात टाकला आहे, साध्या चपाती आणि त्यानंतर इथं मस्त हे छान पुरणपोळी. त्यानंतर मी करणार आहे मस्तपैकी कटाची आमटी.
पाणी काय ते
आणि हर्षद पप्पांना आणले वावरातून पाणी शेंदून. तर आता गोबी भजे खायला आहे आमच्याकडे काढून ठेवलेले. तर हे बघा आता हर्षद पप्पांना पाणी आणलेलं आहे शेंदून, शेतातून पाण्याची टंचाई आहे. नळ पाणी आलं होतं पण कमीत कमी एक चाळीस पंचेचाळीस दिवस झाले तेव्हा पाणी आलं होतं. मग ते आम्ही प्यायला काही ठेवलं नाही, कारण की पाईपलाईन चांगली नसते, त्याच्यामुळं नाही वतू लागले ते चाळून शेंदून काढू का पाणी मग.
शेंदून येरीचं बरोबर आपल्या गावाला पाण्याची, बाकी गावाला पाणी.
तसं पांढरं भात टाकलेलं आहे. आता मला झालेला आहे स्वयंपाक. तर तुम्हाला म्हणले होते ना फोन न्यायला ते ना, तर आता तो फोन आला. पैकी खीर, तांदळाची खीर माझ्या आवडीची खीर आहे, मला तांदळाची खीर आवडते. तर तुम्हाला तांदळाची खीर येते आणि त्याचे तुम्हाला म्हणलेच होते हर्षेश पप्पांना फोन यायला. तर तुम्हाला रशीची आमटी म्हणजे
केलं चालू ना.
हे जेवण करायला आमच्याकडे सगळे मस्त स्वयंपाक झालेला आहे. बाळा दे बघा समोर आहे खाली
असं दाखते काही अभ्यास करते.
मस्त अशी रशी केलेली आहे.
भात भात. मी तर दिलं दुधाची पोळी, खीर. केस लागलं का? पुरणपोळी, इकडं पापड, भजे. दादू काका खातोय. भजे कसे झाले दादू?
भाजी.
मिरची तळी नाही.